नमस्कार मंडळी, चला तर जाऊया गौरी आणायला. सासरवासनी मायरवासनी मिळून आज गौरी आणायला चालल्या आहेत. सर्वांच्या चेहऱ्यावर कसं हास्य दिसत आहे आपल्याला. सर्व आता आनंदाने आज गौरी माहेरी येणार आहेत. तर चला तर जाऊया गौरी आणायला. कोकणातील हा मोठा सण आपण सर्वांनी पाहूया. गौरी आगमनाचा हा सोहळा पाहायचा असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते नक्कीच मला सांगा. तुम्हाला पण तुमचे बाळपण आठवत असेल, तुम्ही पण असेच लहान असताना आपल्या आईबरोबर किंवा बहिणीबरोबर त्यांचा हात धरून गौरी आणायला जात होतात. कसं वाटतंय तुम्हाला आपलं हे बाळपण आठवतंय ना?
हा निसर्ग पाहून तुम्हाला खूप आनंद वाटत असेल. तसेच ह्या दगड आहे, दगडावरती सर्वजण, मोठा असा दगड आहे भव्य, त्याच्यावरती ताशे वाजवताना तुम्हाला दिसत आहेत. ताशे हे आपले पारंपरिक वाद्य आहे. व्हिडिओग्राफी करताना दिसतात तुम्हाला कोकण एक स्वर्गसुखचे ओनर संजय मिरगल. आणि या ओढ्यामध्ये खेळताना दिसत आहेत लहान लहान मुलं. मुलांना खेळताना पाहून असं वाटतंय की आपलं बालपणच आपल्याला आठवतं. आणि आता हा विहिरीचा परिसर आहे, आजूबाजूचा पूर्ण निसर्गाने कसा नटला आहे. वरती पूर्ण बाजूला निसर्ग आहे, तिथून ओढा वाहतोय आणि बाजूलाच माझ्या पणजीच्या वडिलांनी एक विहीर बांधली होती, सर्वांसाठी पाण्यासाठी उपलब्ध करून दिली होती त्यावेळेस. आणि हा त्याच्या बाजूने एक ओढा वाहतोय आणि ह्या ओढ्यामध्ये मस्ती करताना मुलं दिसत आहेत. या विहिरीचं पाणी म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये एवढं थंड असतं, कधीही पण जाऊन प्यायलो तर ते थंड असतं. आता आम्ही ते बांधले आहे, पहिलं अशी म्हणजे पायऱ्या पायऱ्या होत्या त्याच्यामध्ये. आता सुंदर असा हा आजूबाजूचा देखावा पाहत आपण आता एक गौरीपूजन पाहणार आहोत. सर्व स्त्रिया आता गौरीपूजन करतील. गौरीपूजन झाल्यानंतर इथून परत घरी जाऊन गौरींना सजवून आज गौरी आज विराजमान होतील.
आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला.
आमची गौराई, आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा.
आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. आमची गौराई,
आमची गौराई, आमची गौराई आली लई साधी लई भोळी.
आमची गौराई आली लई साधी लई
हिला पानांचा ग शालू, हिला फुलांची ग चोळी.
हिला पानांचा ग शालू, हिला फुलांची ग चोळी. आमची गौराई,
आमची गौराई.
आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला.
आमची गौराई. आमच्या गौरीचा देव्हारा, त्याचा दरबारी थाट.
आमच्या गौरीचा देव्हारा, त्याचा दरबारी थाट.
तिच्या नैवेद्याला करू पंचपक्वानाचं ताट.
तिच्या नैवेद्याला करू पंचपक्वानाचं ताट. आमची गौराई,
आमची गौराई. आमच्या गौरीचा निवारा झोपडीच्या छायेखाली.
आमच्या गौरीचा निवारा झोपडीच्या छायेखाली.
हिला जेवायाला करू माया ममतेची पोळी.
हिला जेवायाला करू माया ममतेची पोळी. आमची गौराई,
आमची गौराई.
आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माहेराला.
आमची गौराई.
आमची गौराई.
दोन्ही साईडला कसा निसर्ग आहे, दोन्ही साईडनी निसर्ग आणि मधून ओढा वाहतोय. दिसायला एकदम सुंदर असं वातावरण पाहायला. आणि याच ठिकाणी दरवर्षी आपण गौरी आणायला येतो. म्हणजे पूर्वजांनी ज्या गोष्टी करून ठेवल्या आहेत त्या खूप अशा सुंदर आहेत आणि त्या जोपासताना मनाला मनोमनी खूप आनंद होतो. आपण पाहतोय आणि हे असं हे नटलेलं आपलं कोकण कोणाला भुरळ घालणार नाही. कोकणात यावं, कोकणातून कधी असं शहराकडे जावं असं वाटतच नाही. असंच रमावं या संस्कृतीत असं वाटतं. या ओढ्याला तुमच्याकडे दुसरं नाव काय आहे? आमच्याकडे याला पर्या म्हणतात. या पर्यामध्ये पोहण्याची जी मजा आहे वेगळीच आहे. आज आमची भूमी पण किती मजा करताना तुम्हाला दिसत आहे. पूर्ण ही लहान मुलं आनंद लुटतात, कारण एरवी म्हटलं तर त्यांना पर्यावर येणं शक्य नसतं, कारण घरातली माणसं नेहमीच बोलतात की सर्दी होईल, जाऊ नकोस. पण आज गौरी आणण्याच्या निमित्ताने ते आनंदाने पोहताना दिसत आहेत, उड्या मारताना दिसत आहेत, खूप आनंद लुटताना आपल्याला दिसत आहेत.
कुठे? इथे तिथं कोण आहे तुला बघायला? हा, 1 2 3 बुडव. अरे बुडव खाली, अरे बुडव, मान खाली बुडव. अरे मान खाली बुडव ना आयुष. तो बघ, तो बघ, कुतला बघ.
दमतोय. खेळू दे, खेळू दे, खेळू दे, खेळू दे.
बेबी डॉल बनवलं एकदम. ए, कोणत्या रत्नागिरी बीचला आलेत काय रे?
हो.
नाही, इथं रत्नागिरी बीच पण नाही आपला, तिकडे आहे रत्नागिरी.
हा? वाईट वाईट लागलं ना, वाईट आहे ना. जांभूळ आलंय.
काढायचं तर
अरे काढलेलं परत आलं.
काय म्हणते? बरं बरं आहे.
हळू ये, हळू हळू ये. मागं बघू नका या.
काय माहिती ST Waikar म्हणून.
हे नको ना मग हे
भारी साड्या तिच्याकडे. मी ते हिच होते कोमल.
ती पण भारी.
ST वायकरकडे भरपूर.
नको नको, वर नको, खाली पाळणा.
नको मम्मी.
तुला पाहिजे त्या रेंज मध्ये मेन ते.
नको नको, एकच.
नको पण.
म्हणजे 3000ची जी असेल ना तुला ती हजारमध्ये पण ती आणते त्याच्यामध्ये
देव ते दागिने दुसरं दे. ते मंगळसूत्र देते मोठं देते. हा, हे पण मी याच्यात ना खंडोबाला गेली ना.
नदी.
500 रुपये.
सजवतानाच काढायची आहे.
ज्योतिबा.
तुम्ही तर कलर केलाच काय ग? डार्क करायला पाहिजे थोडा.
100 रुपयात हवंच आहे.
हे कोणतं आहे?
हे जरा सरळ करायचं.
हे मंगळसूत्र आहे की?
मम्मी ज्योतिबातून आणलेलं. हो,
हे मंगळसूत्र आहे. देवी आहे.
दुसरं कसलं आहे रेवती?
तो मोठा हार आहे बघ, तो एक मस्त वेगळी. हा हा वाला.
हे घालू की?
जबरदस्त. हा? एक छोट घाल, हे घाल, हे घाल.
रेवती.
कंबरपट्टा थांब. ए, अगोदर कंबरपट्टा बांधून घे ना.
ते बरोबर आहे, नाही तर मग ते जास्त पुढं.
नंतर हे सगळं रबर नाही.
हो, गजरा आणलायस?
<coughs> दे पट्टा.
आधी का कंबर पट्टा बांधून घे.
ते वरती करा जरा.
माझं टाइम आहे ना.
बघा आता कसं काय ते. हा हो.
अरे वा. हा वास वास, जास्त आवळू नकोस.
आवळा बिवळायचं काय नाही, ते पिन लावायला लागतं.
जास्त आवळू नका मग ते. हा.
आवळलं की बारीक कंबर दिसते.
पट्टा बांधा पण बघ आता.
पिन दे छोटासा.
मस्त गौर दिसते नाही? हा मुखवटा होता ना.
साडी मस्त आणले भाऊ. साडी छान आहे.
नाही, मला नाही काय जमलं नाही.
पण आणलेच छान.
पहिल्यांदाच गेलो होतो.
कोणाकडे घेतलीस?
सुरेखा काय.
सुरेश, सुरेखा.
चांगल्या साड्या सुरेखाकडे हो.
सुरेखा. <laughs> पहिल्यांदा.
नाहीतर नुसतं बंगले साड्या त्याच्याकडे.
सुरेश पण एवढा हे नाही.
नाही, आता आता मागवलं.
अजून लावायचं आहे कुठं पट्ट्याला की बस हो?
सुरेश कंजूस आहे.
खाली असं येणार नाही ना?
कंजूस तर आहेच हे त्याच्याने
इथं पिन लाव काय थोडा?
खाली
सरणार तो.
कमी नाही पाहिजे तरी.
सर मग इथे पिन लावा म्हणजे सरळ.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
भाजी भाकर जेवली रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
पाना फुलानं बहरली गवर माझी लवली, गवर माझी लवली, हसत हसत आली.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली माहेराला पुरणपोळी जेवायला.
गवर आली माहेराला पुरणपोळी जेवायला.
पुरणपोळी जेवली रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
पाना फुलानं बहरली फुलवऱ्याला गेली, फुलवऱ्याला गेली, झिम्मा फुगडी खेळली.